नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मेफेड्रोन विक्री करणारा नायजेरियन नागरिक गजाआड, साडेबारा लाखांचे मेफेड्रोन जप्त. मेफेड्रोन विक्री करणाऱ्या नायजेरियन नागरिकाला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून बारा लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचे बासष्ट ग्रॅम मेफेड्रॉन, दोन मोबाईल, दुचाकी असा बारा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. व्हॅलेंटाईन उर्फ जेम्स अमुचे इझेजा, वय पस्तीस वर्षे, सध्या राहणार येवलेवाडी कोंढवा, मूळ राहणार नायजेरिया असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना सव्वीस सप्टेंबर रोजी कोंढवा येथील अर्जुन बिल्डिंग समोर येवलेवाडी येथे पुरंदर मेडिकल समोरील रोडवर रेकॉर्डवरील गुन्हेगार व्हॅलेंटाईन इझेजा हा दुचाकीवर कोणाची तरी वाट पाहत थांबलेला दिसून आला. पोलिसांनी विचारपूस केल्यावर तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. पोलिसांनी झडती घेतल्यावर त्याच्याकडे बारा लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचे बासष्ट ग्रॅम मेफेड्रॉन आढळून आले. पोलिसांनी कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्यावर एनडीपीएस ॲक्टखाली गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, मारुती पारधी, सचिन माळवे, प्रवीण उत्तेकर, विशाल दळवी, रेहाना शेख, दयानंद तेलंगे, सर्जेराव सरगर, विनायक साळवी, नितीन जाधव, नागनाथ राख, विपुन गायकवाड, अक्षय शिर्के यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.